नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण माय मिक्स मायक्रोन्यूट्रन स्लरीचे तीन डोस कंप्लीट केलेले आणि आता चौथा डोस देतो शेतकरी मित्रांनो. तर आपण दोनशे लिटरमध्ये स्लरी बनवली होती. तुम्ही तो व्हिडिओ पण मागं बघू शकता की आपण कोणत्या कोणत्या रिक्वायरमेंटनुसार काय काय टाकलं होतं स्लरीसाठी. तो व्हिडिओ पण आपण सेपरेट बनवली, तो पण तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, स्लरीचे फायदे हे आपल्यासाठी की आपला जसं जसं प्लॉट मोठा होत चालतो शेतकरी मित्रांनो, जसं जसं प्लॉटचे स्टेज वाढत चालते तसं तसं त्याचे रिक्वायरमेंट वाढत चालते शेतकरी मायक्रोन्यूट्रनची, आणि आपण त्याच्यानंतर आपण ते मायक्रोन्यूट्रन त्या प्रमाणात देऊ शकत नाही. तर ही मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी आपण ही मायक्रोन्यूट्रन स्लरी बनवली शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की या प्लॉटमध्ये तुम्हाला डिफिशियन्सी खूप म्हणजे कम प्रमाणात दिसत कमी प्रमाणात दिसत असेल. म्हणजे कमी म्हणजे डिफिशियन्सी हा जो प्रकार आहे हा आपण इथं खूप कमी केलेला आहे, कारण की पूर्ण अन्नद्रव्य देणं हे शेतकरी मित्रांनो एक झाडाला सशक्त बनवण्यासाठी चांगलं आहे, त्याच्या मुळ्याची वाढ करण्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि आपल्याला चांगलं उत्पन्न जर वाढायचं असेल तर आपल्याला पुन्हा पूर्ण अन्न अन्नद्रव्य द्यावंच लागेल आपल्या पिकाला, तरच आपल्याला उत्पन्नात वाढ मिळू शकते. तुम्ही क्वालिटी बघू शकता शेतकरी मित्रांनो अद्रक पिकाची की आपण त्याला तीन डोसनंतर आणि आता चौथ्या डोसनंतर पण जी क्वालिटीमध्ये आणखीन सुधार होईल. तर हे जे झालेलं शेतकरी आपलं मायक्रोन्यूट्रन स्लरीमुळे झालेलं आहे. तर तुम्ही पण ही स्लरी बनवू शकता, जिचे फायदे खूप आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या मुळ्याची वाढ करण्यासाठी, अद्रकीची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी, तुमचा जो खर्च आहे तो पण कमी करण्यासाठी तुम्ही मायक्रोन्यूट्रन स्लरी बनवू शकता. एकदा बनवली ती शेतकरी मित्रांनो तुमचं पूर्ण त्याच्यामध्ये जो प्लॉट आहे तुम्ही पूर्ण प्लॉट काढू शकता. याच्यामध्ये तुम्हाला कोणते मायक्रोन्यूट्रन द्यायची गरज नाही, तुम्ही नक्की बनवा.